नमस्कार मित्रांनो, आपण या आधी SNS स्पर्श पोर्टलवरती व्हेंडर रजिस्ट्रेशन कसे करायचे आणि बिल जनरेट कसे करायचे याविषयी माहिती पाहिलेली आहे. बऱ्याचशा मित्रांचे फोन आले की आमचा जनरेट झालेलं बिल कसं डिलीट करायचं, ई साईन झालेलं बिल कसं डिलीट करायचं, आपलं बिल कोणत्या स्टेजला आहे ते कसं पाहायचं, त्याचबरोबर Voucher फाईलसोबत कोणकोणते डॉक्युमेंट्स ठेवायचे याविषयी बऱ्याच जणांनी फोनवरती माहिती विचारली. या सर्व मित्रांच्या माहितीस्तव आज हा नवीन व्हिडिओ बनवत आहे. तर चला मित्रांनो, आज आपण पाहूया कशा पद्धतीने हे कामं करायचे. तर सुरुवातीला आपली billportal.mahakosh.gov.in याच्यावरती गेल्यानंतर आपला लॉग इन ID password टाकून आपण लॉग इन करायचं. या ड्राफ्टमध्ये आल्यानंतर आपण समजून जायचं की आपण मेकरच्या लॉग इनला आहोत. मेकरच्या लॉग इनला आल्यानंतर आपल्याला सुरुवातीला काय व्हेंडर रजिस्ट्रेशन करतो आपण. व्हेंडर रजिस्ट्रेशनसाठी पेई रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्यासमोर हे पेज ओपन झालेलं आहे. याच्यावरती आपण ॲड न्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. ॲड न्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ऑप्शन येतात. परंतु या ठिकाणी माझं आपणास सर्वांना विनंतीपूर्वक सांगणं असं आहे की आपण या ठिकाणी व्हेंडर रजिस्ट्रेशन करण्याच्या अगोदर हा व्हेंडर PFMS मध्ये रजिस्टर असणं खूप गरजेचं आहे, कारण PFMS प्रणाली आणि SNS स्पर्श पोर्टल हे एकमेकाला लिंकिंग आहे. त्याच्यामुळे आपला व्हेंडर अगोदर PFMS मध्ये रजिस्टर करायचा. PFMS मध्ये जेव्हा तो सक्सेस इन बँक होईल त्याच वेळेस तुम्ही SNS स्पर्श पोर्टलवरती त्याला या ठिकाणी रजिस्टर करू शकता. जर या ठिकाणी तुम्ही PFMS वर रजिस्टर न करता इकडे डायरेक्टली रजिस्टर होतो, परंतु आपलं बिल ज्यावेळेस MPSP कडून अप्रूव्हल होतं त्यावेळेस आपलं बिल कॉन्सुलेट होण्यासाठी PFMS पोर्टलला फाईल तपासणीला जाते आणि त्यावेळेस त्या ठिकाणी टेक्निकली एरर येऊन आपलं बिल रिजेक्ट होऊ शकतं. त्यासाठी अगोदर PFMS ला व्हेंडर रजिस्टर करायचा आणि नंतरच SNS स्पर्श पोर्टलवरती तो रजिस्टर करायचा. चला तर पाहूया कशा पद्धतीने या ठिकाणी व्हेंडर रजिस्टर करायचा आहे. तर या ठिकाणी सर्वात अगोदर सर्वांना सांगू इच्छितो की सर्वांनी अगोदर आपलं आधी AI holding account, शाळेचं करंट अकाउंट या ठिकाणी आधी मॅप करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच व्हेंडर मॅप करत जायचं आहे. आता या ठिकाणी मी माझ्या शाळेचं AI holding account map केलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हेंडर कसा रजिस्टर करायचा याच्याविषयी माहिती सांगतो. व्हेंडर हा ऑप्शन निवडायचा, त्या व्हेंडरचा पॅन नंबर टाकायचा तुम्ही. त्याच्यानंतर त्याचं बँकेच्या पासबुकावरती जे नाव आहे ते नाव या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. खूप साऱ्या बांधवाकडून या ठिकाणी नाव टाकण्यामध्ये चुका होतात आणि एकदा या SNS स्पर्श पोर्टलवरती व्हेंडर रजिस्टर झाला की पुन्हा डिलीट करण्याचं ऑप्शन अजूनपर्यंत आलेलं नाही. त्याच्यामुळे नाव, अकाउंट नंबर हे अतिशय बिनचूक टाकायचं आहे. अकाउंट टाईप या ठिकाणी वैयक्तिक अकाउंट आहे, त्याच्यामुळे सेव्हिंग्स येईल. ज्यावेळेस आपण संस्थेचं अकाउंट, दुकानदाराचं अकाउंट, फर्मचं अकाउंट मॅप करत असतो त्यावेळेस करंट अकाउंट असतं ते, त्यावेळेस या ठिकाणी अकाउंट टाईप सुद्धा निवडताना चूक करायची नाही. या ठिकाणी पिनकोड टाकायचा, पोस्टाचा नंबर टाकायचा आहे आणि त्या व्यक्तीचं पासबुकाचा प्रथम पानाची कॉपी किंवा कॅन्सल चेकची कॉपी किंवा अकाउंट स्टेटमेंटची कॉपी या तिन्हीपैकी एक तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. आणि हे अपलोड केल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर ती माहिती तुम्हाला व्हेंडर त्या ठिकाणी payee register successfully in draft available in final for approval अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला या ठिकाणी येईल. आणि आपण आता जो काही हे व्हेंडर रजिस्टर केला होता तर त्याचा अकाउंट नंबर निळ्या अंकामध्ये दिसेल तुम्हाला आणि त्याचं स्टेटस पेंडिंग दिसेल. तर हा व्हेंडर आपण चेकर लॉगिनला जाऊन अप्रूव्ह करू शकतो. अप्रूव्ह आपल्याला चेकर लॉगिनला जाऊन अप्रूव्ह करून घ्यायचा आहे तो. तर ते आपण बिल जनरेट केल्यानंतर आपण त्या ठिकाणी पाहू की कशा पद्धतीने त्याला त्या ठिकाणी जनरेट करायचं. चेकर लॉगिनला व्हेंडर कसा अप्रूव्ह करायचा हे आपण चेकर लॉगिनला गेल्यानंतर पाहूयात. आता या ठिकाणी आपण क्लेममध्ये जाऊन आपल्या क्लेम जनरेट करू शकतो. क्लेम जनरेशन या संदर्भामध्ये आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे, तरी या ठिकाणी थोडक्यामध्ये मी माहिती सांगतो आणि त्या पाठीमागच्या व्हिडिओची लिंक या ठिकाणी कमेंटमध्ये मी तुम्हाला देत आहे. आपण क्लेम जनरेशनमध्ये गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा टेबल दिसेल. ज्या शाळेला अशा प्रकारचा टेबल दिसणार नाही त्या शाळेला जिल्हा स्तरावरून लिमिट सेट झालेलं नाही असं समजून घ्यायचं. आता या ठिकाणी आपण पाहतोय ऑब्जेक्टमध्ये 31 31 म्हणजे हे 31 आपलं रिकरिंग ग्रँटचं 31 आहे. रिकरिंग आणि नॉन रिकरिंग, आवर्ती आणि अनावर्ती. आवर्ती म्हणजे वारंवार येणारी आणि अनावर्ती म्हणजे एकच वेळेस येणारी ग्रँट अशा प्रकारचे. तर हे आपले सर्व रिकरिंग ग्रँट आहे. हे बजेट CRC मध्ये 220 2 K 767 जनरलसाठी, 220 2 K 865 SC साठी, 220 2 K 883 हा ST साठीचा बजेट CRC आहे. आपल्याला नंबर ऑफ क्लेम या अगोदर या शाळेचे नंबर ऑफ क्लेम 32 झालेले आहेत आणि आपल्याला पुढे बिल जनरेट करण्यासाठी रेग्युलरवरती क्लिक करायचं आहे. टॉप अप ओनली नेहमी टॉप अप ओनली क्लेम नेहमी नो वरती ठेवायचं आहे. आपण या ठिकाणी या बजेट CRC वर क्लिक करायचं आहे. हा आपला जनरलचा क्लेम असेल. या ठिकाणी आपण या ठिकाणी जनरलच्या क्लेमवरती आल्यानंतर आपल्याला मदर सँक्शन दिसते, त्याच्यापैकी युटिलाइज झालेली रक्कम दिसते आणि आपला बॅलन्स किती शिल्लक राहिला याची माहिती दिसते. मग सिलेक्ट बेनिफिशरी फ्रॉम रेग्युलरवरती क्लिक करायचं. सिलेक्ट बेनिफिशरी आपल्याला ज्या व्हेंडरला पैसे द्यायचे आहेत तो व्हेंडर या ठिकाणी आपण निवडायचा. आपण जे व्हेंडर रजिस्टर केले ती माहिती दिसेल. त्याच्यानंतर सिलेक्ट कॉम्पोनंट निवडायचे. या ठिकाणी हे कॉम्पोनंट निवडत असताना अतिशय काळजीपूर्वक निवडायचे. आपण ज्या कोणत्या योजनेचे पैसे खर्च करत आहोत त्याच योजनेचा कॉम्पोनंट या ठिकाणी तुम्हाला निवडणं गरजेचं आहे. या PFM SNS स्पर्श पोर्टलवर सुरुवातीला 130 कॉम्पोनंट होते, आता काही त्याच्यामध्ये वाढवून 168 कॉम्पोनंट या ठिकाणी झालेले आहेत. ह्या 168 कॉम्पोनंटची लिंक कमेंटमध्ये तुम्हाला देत आहे, त्याच्यातून तुम्ही ते कॉम्पोनंट कोणकोणते आहेत ते पाहून घेऊ शकता. व्यवस्थित कॉम्पोनंट निवडायचा. आता मी ज्या कॉम्पोनंटचं बिल करत आहे त्याचा नंबर आहे 1.8.4, म्हणजे मॅथ सर्कल, गणित सर्कल. गणित सर्कल जे आहे त्या व्हेंडरचा IFSC code येते, ब्रँचचं नाव येते, त्याचा अकाउंट नंबर येते, ग्रॉस अमाऊंट. ग्रॉस अमाऊंट या ठिकाणी तुम्हाला किती अमाऊंट, हे आपण जनरलचं करतोय, 5,000चं बिल आहे, 5,000पैकी तुमचे जनरलमध्ये किती अमाऊंट येते ती टाकायची तुम्हाला या ठिकाणी. जनरलमध्ये 5,000चे 75% 3,750 रक्कम होते, तर 3,750 या ठिकाणी तुम्ही टाकायची. काही बांधव काय करतात, 3,750 न टाकता 3,750चे 60% करतात, कारण तुम्ही या ठिकाणी आपल्याला ही 60%च बॅलन्स दिसतोय. तर तसं नसतं मित्रांनो, आपण हे 3,750 टाकले 75%, तर या 3,750चे परत 60% आणि 40% असं डिवायडेशन होऊन ॲटो येतं. 60% हे आपल्या मदर सँक्शनमधून मायनस होतात आणि 40% केंद्र शासनाचा, राज्य शासनाचा निधी या ठिकाणी ॲटो या ठिकाणी येऊन जातो. बघा या ठिकाणी 3,750 टाकले, CS amount केंद्र सरकारची 2,250 60% आले आणि राज्य सरकारची 1,500 रुपये या ठिकाणी 40% या ठिकाणी ॲटो आलेले आहेत. हे 1,500 रुपये या मदर सँक्शनमधून मायनस होत नाहीत, तर हे 1,500 रुपये आपल्याला क्लाउड आधारित असतात. आता add deduction detail, gross amount टाकली की डिडक्शन अमाऊंट, जर आपलं बिल हे 29,999च्या पुढे जात असेल, म्हणजे समजा 30,000 किंवा 30,000च्या पुढे असेल, तर वैयक्तिक नावाने जर आपण ते बिल असेल तर 1% TDS कापावा लागतो आणि जर ते संस्थेच्या नावाने जर असेल तर आपल्याला 2% TDS कापावा लागतो. आणि ज्यावेळेस आपण TDS कापतो त्यावेळेस आपल्याला ही डिडक्शनची अमाऊंट या ठिकाणी अगोदर भरावी लागते. समजा तुम्ही जर 1 लाखाचं बिल केलेलं आहे आणि 2% तुमचे 2,000 रुपये झालेले आहेत, तर बरेच मित्र विचारतात की जनरलमध्ये, SCमध्ये आणि STमध्ये 75 13 12 करायचे का? तर अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं 75 13 12 याच्यात करायचं नाही. जनरलच्याच बिलामध्ये तुमचे जे 2,000 रुपये आहेत ते 2,000 रुपये या ठिकाणी टाकायचे. 2,000 रुपये या ठिकाणी तुम्ही टाकल्यानंतर मग ॲड डिडक्शन डिटेलवरती क्लिक करू शकता आणि मग या ठिकाणी ॲड डिडक्शन डिटेलवरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट रिसिप्ट स्कीम, मग TDS on GST हा ऑप्शन निवडायचा आणि मग या ठिकाणी तुम्हाला ती 2,000 रुपये अमाऊंट या ठिकाणी टाकता येते. जर तुम्ही ॲड डिडक्शन डिटेलमध्ये जर तुम्ही रक्कम टाकली नाही अगोदर तर तुम्हाला या ठिकाणी अमाऊंट टाकता येत नाही आणि अमाऊंट टाकल्यानंतर ॲड या बटनावरती क्लिक करायचे. तर आता या ठिकाणी मला माझं बिल हे 5,000चं असल्यामुळे मला TDS कापायचा नाही, मी ही 0 करतो. हे केल्यानंतर ॲड बेनिफिशरी या बटनावरती क्लिक करायचे. ॲड बेनिफिशरी बटनावरती क्लिक केल्यानंतर खाली टेबलमध्ये माहिती पडून जाईल तुम्हाला. टेबलमध्ये माहिती पडल्यानंतर चूज फाईल करायची. याच्यासोबत आपलं तुम्हाला हा कार्यालयीन आदेश अपलोड करायचा आहे. कार्यालयीन आदेशाचा नमुना या ठिकाणी तुम्हाला तर अशा प्रकारचा हा तो कार्यालयीन आदेश आहे. मग आपल्या शाळेच्या लेटर ह्यावरती आपल्याला जे काही संदर्भ आलेले आहेत, MPSP कडून जे काही मार्गदर्शक सूचना आल्या आहेत त्याचे संदर्भ द्यायचे या ठिकाणी. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडून आपल्याला आलेला अनुदान वितरणाचा आदेशाचा नंबर टाकायचा दिनांकासह. मान्य शिक्षणाधिकारी साहेबाकडून आलेला आदेशाचा जावं क्रमांक या टाकायचा आहे. मग कार्यालयीन आदेशामध्ये मी अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुमची काय असेल ते टाकायचं आहे. आदेशान्वये मला प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून हस्तपुस्तिकेतील संदर्भ क्रमांक हा 2 15/9/2025च्या मार्गदर्शक सूचनामधील नियमानुसार खरेदी प्रक्रिया राबवण्यात येऊन खालील नमूद केल्याप्रमाणे PM SHRI योजनेअंतर्गत ॲक्टिव्हिटी क्रमांक 10, उपक्रमाचे नाव राष्ट्रीय आविष्कार अभियान, उपशीर्षक विज्ञान सर्कल, गणित सर्कल, तुमचं जे काय असेल ते टाकायचं आहे. कॉम्पोनंट क्रमांक 1.8.3 या उपशीर्षकाला जो कॉम्पोनंट आहे तोच या ठिकाणी टाकायचा. खर्च करणे कामी रक्कम 5,000 रुपये, अक्षरी 5,000. खालील तपशिलाप्रमाणे शालेय व्यवस्थापन समितीची सभा दिनांक 2/12 जे काय तुमची तारखेला झाली असेल ते त्याच्यातला ठराव नंबर नुसार मंजुरी प्रदान करण्यात येते. स्कूल एजन्सी कोड, तुमच्या शाळेचा एजन्सी कोड टाकायचा या ठिकाणी. खाली टेबलमध्ये पुरवठादाराचे नाव, दिनांक आणि बिल क्रमांक, उपक्रमांकाचे नाव, बजेट CRC आणि 751312ची रक्कम टाकायची. पुरवठादाराचं नाव तुम्ही ज्याच्याकडून घेतले ते टाकायचं. दिनांक तुम्ही ज्या तारखेला ते साहित्य खरेदी केले ती दिनांक टाकायची. आणि बिल क्रमांक टाकताना बऱ्याच बांधवांचे फोन येतात की बिल क्रमांक काय टाकायचा. दुकानदाराच्या पावतीवरती जो तुमचा बिल नंबर असतो तोच या ठिकाणी बिल क्रमांक टाकायचा. आणि इन केसमध्ये काय होतं, आपण काही वेळेस स्वच्छता कर्मचारी नेमतो किंवा आपण योग कला क्रीडा शिक्षकांचे मानधन देतोय, अशा वेळेस त्यांच्याकडे बिल नसतं. मग त्यावेळेस आपण काय करायचंय, खर्चाची पावती तयार करायची आणि या खर्चाच्या पावतीवरती आपला व्हाउचर नंबर, आपण व्हाउचरवरती नंबर टाकतो, तो व्हाउचरचा जो आपला नंबर येईल तो नंबर या ठिकाणी बिल क्रमांक म्हणून तुम्ही टाकू शकता. आणि अशा पद्धतीने रक्कम टाकायची. त्याच्यावरती तुमचे सचिव आणि अध्यक्ष या दोघांच्या सह्या असल्या पाहिजेत. त्याचबरोबर त्याच्यासोबत हे बिल सुद्धा अपलोड करायचे. त्याच्यासोबतच ह्या बिल, तुमचं दुकानदाराचं बिल आणि हा कार्यालयीन आदेश याची एकत्र PDF करायची आणि ती या चूज फाईलमध्ये चूज करायची. फाईल या ठिकाणी तुमची फाईल ही 1 MBच्या आतमध्ये असेल पाहिजे. फाईल चूज केल्यानंतर जनरेट क्लेमवरती क्लिक करायचं आणि मग तुमचा क्लेम जनरेट होईल. क्लेम जनरेट झाल्यानंतर तुमच्या समोर PDF दिसेल तुम्हाला. तर आपण जनरेट क्लेमवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं आपल्याला मागणीपत्र या ठिकाणी आपल्यासमोर PDF generate होऊन दिसेल आपल्याला. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रमाणपत्र दिसेल, त्याच्यानंतर तुम्हाला हे हमीपत्र दिसेल. अशाच पद्धतीने तुम्ही जनरल, हे जनरलचं बिल झालं, SC आणि STचं याच पद्धतीने बिल तुम्ही बनवू शकता. मग आता या ठिकाणी हे बिल बनल्यानंतर आपण या ठिकाणी लॉग आउट व्हायचंय. लॉग आउट होऊन आपण जायचंय आता चेकर लॉग इनला. तर या ठिकाणी फायनल ज्यावेळेस आपण दिसतं त्यावेळेस आपण समजून जायचं की आपण चेकर लॉग इनला आलेलो आहोत. आता या चेकर लॉग इनला आपल्याला पहिल्याला व्हेंडर अप्रूव्ह करायचा आहे. पेई अप्रूव्ह, अप्रूव्हवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर माहिती दिसेल. तर अशा पद्धतीने आपल्यासमोर ही माहिती डिस्प्ले होत आहे. या माहितीमध्ये आपण जो आता व्हेंडर मॅप केला होता तो त्या व्हेंडर पेंडिंगमध्ये दिसेल, बाकीचे सगळे अप्रूव्हमध्ये दिसत आहेत आपल्याला. मग त्या व्हेंडरचा अकाउंट नंबर हा निळ्या अक्षरामध्ये दिसेल आपल्याला. त्या निळ्या अक्षरावरती क्लिक करायचंय. निळ्या अक्षरावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर व्हेंडरची माहिती या ठिकाणी दिसेल. मग व्हेंडरचं नाव दिसेल, ते परत एकदा आपण आपल्या बँक पासबुकावरतून चेक करायचंय. त्याचा IFSC code check करायचा आहे. अकाउंट नंबर परत या ठिकाणी एकदा चेक करायचा आहे. बँकेच्या पासबुकावरती जे नाव आहे तेच नाव आहे का, अकाउंट नंबर बरोबर आहे का, IFSC code बरोबर आहे का, हे सर्व खात्री झाल्यानंतरच अप्रूव्ह या बटनावरती क्लिक करायचे. आता मी या ठिकाणी खात्री केलेली, मला सर्व ही माहिती बरोबर असल्याची खात्री झाली. अप्रूव्ह बटनावरती क्लिक करून सबमिट बटनावरती क्लिक करायचे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर पेई रजिस्ट्रेशन अप्रूव्ह, आपला व्हेंडर अप्रूव्ह झालेला आहे आणि त्या व्हेंडरचा अकाउंट नंबर सुद्धा या ठिकाणी आपल्याला स्टेटसमध्ये अप्रूव्ह दिसून जाईल. त्यानंतर आपल्याला पाहायचंय आपण केलेला क्लेम अप्रूव्ह करणे. क्लेम अप्रूव्ह ही प्रोसिजर आपण यापूर्वीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्याच्यानंतर त्याचं ई हस्ताक्षर कशा पद्धतीने पाहायचंय. आता हा क्लेम आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत, क्लेम डिलीट कशा पद्धतीनं करायचा आहे. तर त्यासाठी आपण क्लेम डिलीट याच्यावरती जायचंय. क्लेम डिलीटवरती गेल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची विंडो दिसेल आपल्याला. तर या ठिकाणी दिसतंय आपल्याला सर्व माहिती दिसते. नंबर ऑफ क्लेम्स 2 दिसत आहेत, ड्राफ्टमध्ये 0 क्लेम दिसत आहेत आणि अप्रूव्ड झालेले 2 2 2 2 क्लेम दिसत आहेत. याच्यापैकी आपण या निळ्या अक्षरावरती क्लिक केल्यानंतर ती माहिती आपल्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी अशा पद्धतीची माहिती तुमच्यासमोर ओपन होईल. त्याच्यावरती आपल्याला ज्या नंबरचा क्लेम डिलीट करायचा आहे त्या क्लेम नंबरवरती क्लिक करायचं आहे. त्या क्लेम नंबरवरती क्लिक केल्यानंतर हा क्लेम का डिलीट करायचा याचा रिमार्क टाकायचा आणि डिलीटेड क्लेमवरती क्लिक करायचं. डिलीटेड क्लेमवरती क्लिक केल्यानंतर तुमचा क्लेम या ठिकाणी डिलीट. आपल्याला क्लेमचे स्टेटस पाहण्यासाठी रिपोर्ट, त्याच्यानंतर क्लेम स्टेटसवरती जायचं आहे. क्लेम स्टेटसवरती गेल्यानंतर सिलेक्ट फायनान्शियल इयर निवडायचं आहे आपला. Report claim, claim status, select financial year निवडल्यानंतर अशा प्रकारची विंडो आपल्यासमोर या ठिकाणी दिसून येईल. तर या ठिकाणी बऱ्याच मित्रांच्या चुका होतात. Total number of claims या ठिकाणी जनरलचे 32, SCचे 32 आणि STचे पण 32 आहेत. ही संख्या सर्वांची एकसारखीच यायला पाहिजेत. काही लोक मित्रांचे जनरलची संख्या आणि SC आणि STची संख्येमध्ये तफावत आढळते, म्हणजे याचाच अर्थ तुम्ही कुठल्या तरी एका स्कीममधले बिलं बनवण्याचे मागे पुढे राहतात. तर ही संख्या तीच आली पाहिजेत. अप्रूव्ड क्लेममध्ये सुद्धा तीच संख्या आली पाहिजेत. ई साईन काउंटमध्ये सुद्धा आता या ठिकाणी आपण आता बनवलेले एक एक बिल ई साईन झालेले नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी ही 31 31 दिसते, पण ही समसंख्या आहे, कारण एक एक याच्यातलं एक याच्यातलं एक आणि याच्यात तिन्हीतले एक एक बिल राहिलेले. आणि त्याच्यानंतर पुढचं रकाना येतो attach to bill count. Attach to bill काउंटमध्ये ज्यावेळेस आपले बिलाचा आकडा आहे, आता या ठिकाणी 31 आहे, म्हणजे हे एक बिल ई साईन झालेलं आहे, परंतु अजूनपर्यंत ते अटॅच टू बिल काउंटमध्ये झाले गेलेलं नाही. अटॅच टू बिल काउंटमध्ये गेलं नाही म्हणजे अजून MPSP कडून त्याला अप्रुव्हल भेटलेलं नाही. जोपर्यंत हे बिल अटॅच टू बिल काउंटमध्ये जात नाही तोपर्यंत आपलं बिल हे अप्रूव्ह झालेलं नाही असं समजायचं. ज्यावेळेस MPSP याला अप्रुव्हल देते त्यावेळेस मग आपलं बिल योग्य असल्याचं आपल्याला खात्री पडते. या ठिकाणी MPSP ने अप्रूव्ह दिल्यानंतर ते बिल कॉन्सॉलिडेट होण्यासाठी PFMS ला जातं. PFMS मध्ये ते कॉन्सॉलिडेट होतं. PFMS मध्ये कॉन्सॉलिडेट झाल्यानंतर ते फाईल ट्रेझरीमध्ये जाते. ट्रेझरीमध्ये त्याला अप्रुव्हल भेटतं. ट्रेझरीमध्ये अप्रुव्हल भेटल्यानंतर ट्रेझरीकडून ती फाईल RBI कडे जाते. RBI मग त्या ठिकाणाहून पैसे ट्रान्सफर करते आणि मग वेंडरच्या अकाउंटला पैसे येण्यास सुरुवात होते. साधारण हा कालावधी 15 दिवसाच्या पुढेही सध्या जात आहे. सध्या ही प्रणाली नवीन असल्यामुळे, हा टेक्निकल इश्यू असल्यामुळे थोडा वेळ लागत आहे. थोड्या दिवसामध्ये ही प्रणाली फास्ट होऊन व्हेंडरच्या खात्यावरती पैसे कसे लवकर येतील याच्याविषयी टेक्निकल पर्सन याच्यामध्ये काम करत आहेत. या ठिकाणी जर आपला क्लेम हा जनरेट होऊन MPSP कडून अप्रूव्ह होऊन ट्रेझरीतून अप्रूव्ह होऊन RBI पर्यंत गेला आणि RBI मध्ये जर काही इश्यू होऊन जर आपला क्लेम रिजेक्ट झाला असेल तर ते कसं पाहायचं, तर या ठिकाणी Reissue क्लेमवरती मेकर लॉग इनला जायचं. मेकर लॉग इनमध्ये Reissue क्लेमवरती क्लिक करायचं. Reissue क्लेमवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची विंडो. Reissue क्लेमवरती क्लिक केल्यानंतर select financial year, financial year निवडायचं आणि या ठिकाणी जर तुमच्या समोर डाटा फ्लॅश झाला तर आपला कुठल्या नंबरचा क्लेम डिलीट करायचा आहे आणि परत आपल्याला बनवायचा आहे ही माहिती कळून जाईल. तर या ठिकाणी no data available in the table अशा प्रकारचा मेसेज आला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा क्लेम आमचा अकाउंट नंबर चुकीचा असल्यामुळे रिटर्न आलेला नाही. आता आपण पाहणार आहोत की आपल्या व्हाउचर फाईल सोबत कुठले कागदपत्र ठेवायचे आहेत. तर सुरुवातीला आपण हे करायचं आहे, आपला जो कार्यालयीन आदेश आपण तयार केलेला होता तो कार्यालयीन आदेश घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ते दुकानदाराचं जे बिल घेतलेलं आहे ते त्या कार्यालयीन आदेशाच्या खाली बिल ठेवायचं आहे. बिलाच्या नंतर आपलं हे जनरलचं मागणीपत्र आहे. जनरलचं मागणीपत्र झाल्यानंतर आपलं आहे हे SCचं मागणीपत्र. SCचं मागणीपत्र झाल्यानंतर आहे STचे मागणीपत्र आणि STचं मागणीपत्र झाल्यानंतर हे आहे प्रमाणपत्र आणि हमीपत्र. प्रमाणपत्र आणि हमीपत्र एकाच पानावर पाटपोट काढायचं म्हणजे आपले पान वाचतात आणि प्रमाणपत्र हमीपत्र हे एकाच पेजवर घ्यायचे. जनरल, SC आणि ST या तिन्हीमध्ये एकदाच घ्यायचंय. प्रत्येक जनरलला, STला आणि SC ला वेगवेगळे प्रमाणपत्र आणि हमीपत्र घेण्याची गरज नाही आणि या हमीपत्रावरती अध्यक्ष आणि सचिव या दोघांच्या परून सह्या करायच्यात. एवढीच आपले कागदपत्र या ठिकाणी आपल्या एकूण आपल्याला 7 पानं होतात. या एक व्हाउचर ठेवण्यासाठी 7 पानं आपल्याला लागतात. कार्यालयीन आदेश, दुकानदाराचे बिल, जनरल, SC आणि ST चे मागणीपत्र, त्याच्यानंतर प्रमाणपत्र व हमीपत्र. या ठिकाणी रिपोर्टमध्ये क्लेम रिजेक्टेड बाय DDO ही एक नवीन टॅब आलेली आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर फायनान्शियल इयर निवडायचं, SLS code या ठिकाणी या टॅबवरती अजून काम चालू असल्यामुळे पुढं माहिती डिस्प्ले होत नाही. ज्यावेळेस ही माहिती पूर्ण डिस्प्ले होईल त्यावेळेस आपल्याला नवीन व्हिडिओ मार्फत याची माहिती दिली जाईल. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना पासवर्डबाबत समस्या येतात. काहींचे पासवर्ड विसरलेले आहेत, तर ते विसरलेला पासवर्ड कसा रिसेट करायचा याची माहिती सांगतो तुम्हाला. आपण या ठिकाणी फायनल लॉग इनला आहेत. आपल्या मेकरचा पासवर्ड जर विसरलेला असेल तर आपल्याला रिसेट पासवर्डमधून आपण तो मेकरचा पासवर्ड रिसेट करू शकतो. आणि चेकरचा जर आपला पासवर्ड विसरलेला असेल तर चेकरचा पासवर्ड रिसेट करण्यासाठी आपल्याला आपल्या जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधावा लागतो. आपण या ठिकाणी रिसेट पासवर्डवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो आपल्या समोर येईल. या ठिकाणी एजन्सी कोड, आपला जो काही एजन्सीचा कोड आहे तो एजन्सी कोड या ठिकाणी टाकायचा आणि बाहेर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मेसेज येईल की your password has been reset successfully. अशा प्रकारचा आपला मेसेज या ठिकाणी होतो आणि आपला पासवर्ड रिसेट होतो. लॉग आउट व्हायचंय आणि पुन्हा लॉग इन करताना आपला युजर ID जो आहे तो युजर ID टाकायचा आणि पासवर्डमध्ये सुद्धा आपला एजन्सी कोडच, आपला युजर IDच पासवर्ड, म्हणजे युजर ID आणि पासवर्ड दोन्ही एकच असतील. दोन्हीने आपण लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर आपल्या समोर या ठिकाणी विंडो येते की चेंज सेल्फ पासवर्ड आणि चेंज असिस्टंट पासवर्ड अशा प्रकारचे दोन विंडो येतात. सेल्फ पासवर्ड म्हणजे त्या ठिकाणी चेकरचा पासवर्ड असतो आणि असिस्टंट पासवर्ड म्हणजे त्या ठिकाणी मेकरचा पासवर्ड टाकायचा आहे. दोन्ही पासवर्ड तुम्ही या ठिकाणी टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तुमचे दोन्ही पासवर्ड या ठिकाणी सक्सेसफुली चेंज होतील. आपले RBI कडून रिटर्न झालेले बिल आपण या पद्धतीने पाहू शकतो. मेंटेनन्स फायनल चेकर लॉग इनला जायचं आहे, मेंटेनन्समध्ये जायचं आहे, ई टोकनवरती क्लिक करायचं आहे. ई टोकनवरती क्लिक केल्यानंतर आपली वेबसाईट रिडायरेक्ट होऊन आपल्याला RBIच्या पेजवर घेऊन जाईल. त्या ठिकाणी गेल्यानंतर फेल ट्रान्झॅक्शन, तुम्ही ज्या तारखेपासून बिल बनवले ती तारीख आणि टू डेट आजची तारीख या निवडायची आणि लिस्ट बिलवरती क्लिक करायचे. लिस्ट बिलवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने विंडो ओपन होईल आणि याच्यामध्ये हे जे Failed ट्रान्झॅक्शन दिसत आहेत हे संपूर्ण राज्यातील आपल्या शाळेच्या लॉग इनवर दिसतात. मग याच्यापैकी जर आपण या नंबर ऑफ Failed ट्रान्झॅक्शनवरती क्लिक केलं तर या पद्धतीने आपल्याला माहिती दिसते. मग याच्यामध्ये आपण आपल्या शाळेचं आहे का तपासण्यासाठी उत्सुकतेपोटी आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि या ठिकाणी रिटर्न रिझन, या ठिकाणी RBI कडून रिटर्न रिझन आलाय AC incorrect account number. Incorrect account number असल्यामुळे हे बिल Reissue क्लेममध्ये आपल्याला डिस्प्ले होईल. हे ज्या शाळेचं आहे त्या शाळेने ते Reissue करून घ्यायचे. आपण मेंटेनन्समध्ये ई टोकन, ई ॲडवाईस याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ई टोकन आणि ई ॲडवाईस या स्लिप भेटतात. ई टोकन म्हणजे सुरुवातीला टोकन आपण RBI कडे जमा करायचो तर ते मॅन्युअली होतं, आता ई टोकन असतं. ई टोकनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपली जेवढी बिलं जातात जनरलची, समजा जनरलची बिलं गेली आपली 50 बिलं गेली तर त्या 50 बिलाचं एकत्रित या ठिकाणी बिल बनतं. आपल्याला या ठिकाणी आपल्या वैयक्तिक शाळेचे इंडिव्हिज्युअल काही पाहता येत नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे दिसतं. त्याच्यानंतर आपल्याला जाते e advice slip. E advice slip केल्यानंतर ई बिल, ई व्हाउचर झाले का, ई ॲडवाईस झाले का हे या ठिकाणी दिसतं. परंतु आपल्याला या ठिकाणी इंडिव्हिज्युअल वैयक्तिक काहीही या ठिकाणी दिसत नाही, त्याच्यामुळे याच्याशी आपला जास्त काही संबंध येत नाही. PFMS आणि SNS स्पर्श पोर्टल हे एकमेकाशी लिंकिंग आहेत. पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नंबर ऑफ क्लेम या ठिकाणी 19 दिसत आहेत, या ठिकाणी 20 दिसत आहेत आणि या ठिकाणी 21 दिसत आहेत. आणि हा जो एक क्लेम आहे हा एक क्लेम काही केल्या आपण आता क्लेम अप्रूव्ह क्लेमवरती आहोत, अप्रूव्ह क्लेम ऑन ड्राफ्ट याच्यावरती आहोत. या अप्रूव्ह क्लेमवरती मी क्लिक करतोय हे, तर हा क्लेम मला पुढे अप्रूव्हसाठी येत नाही आणि डिलीटसाठी पण येत नाही. पहा या ठिकाणी त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा मेसेज या ठिकाणी पुढे येतोय. आपल्याला no data available in the table अशा प्रकारचा संदेश येतोय. त्याच्यामुळे तो क्लेम आपल्याला काही अप्रूव्ह करता येत नाही. आणि डिलीट क्लेमवरती गेलं तर डिलीट क्लेममध्ये सुद्धा तो क्लेम आपल्याला डिस्प्ले होत नाही. अशा वेळेस आपण PFMSच्या हेल्प डेस्कला ईमेल टाकायचा, आपला किती नंबरचा क्लेम आहे तो क्लेमचा नंबर टाकायचा, आपला एजन्सी कोड आणि क्लेम नंबर टाकायचा. PFMS वाले आपल्याला तो क्लेम डिलीट करून देतील.